आम्ही 2017ला प्रस्ताव दिला होता आणि आता प्रस्ताव देण्याचा काही संबंध सुद्धा नाही. काय त्याला म्हणतो आपण, संस्कृतीचा भाग आहे. एखाद्याची संस्कृती असते चांगली की तो आपल्याकडे सत्ता असो किंवा सत्ता नसो, तो संस्कृती जपत असतो. जाऊन लोकांना भेटणं ही Maharashtra ची आपली परंपरा आहे, Maharashtra ची संस्कृती आहे. काही जण स्वतःच्या भावाला, स्वतःच्या पुतण्याला नातू झाला तरी त्याला जाऊन भेटायची त्यांची संस्कृती नाही. पण काही लोक संस्कृती पाळतात. उपमुख्यमंत्री असले तरी फडणवीस साहेब येत होते, जेव्हा ते विरोधी पक्षात होते तेव्हा सुद्धा येत होते, ते त्याच्या आधी फक्त आमदार होते तेव्हा सुद्धा येत होते. त्यामुळे त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि त्यामुळे ते संस्कृती पाळतात. काही लोकांचे कडे ती संस्कृती नाही, त्यामुळे ते स्वतःच्या सख्या भावाला, पुतण्याला मुलगा झाला तरी जाऊन भेटत नाही, त्यांची संस्कृती आहे. त्यामुळे एखाद्याने संस्कृती पाळली तर तो वाईट कसा आणि अहंकार ज्यांनी बाळगला तो चांगला कसा, याचं उत्तर राऊतांनी द्यावं. दुसरी महत्वाची गोष्ट, मला असं वाटतं ते स्वतःचीच परंपरा विसरलेले आहेत. म्हणजे मी जे सांगतो ते प्री उद्धव ठाकरे इरा, उद्धव ठाकरेंच्या आधीची गोष्ट. जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मातोश्रीवर होते तेव्हा लालकृष्ण अडवाणी असतील, सुषमा स्वराज असतील, राजनाथ सिंग असतील, अगदी सन्माननीय शरद पवार साहेब असतील किंवा मुरली देवरा असतील, सगळे लोक मातोश्रीवर जायचे ना, भेटायचे, बाळासाहेबांबरोबर जेवायचे. मग काय लोक त्यावेळेला असं बोलली का की मातोश्रीनी काय खानावळ उघडली आहे म्हणून? त्यामुळे आपली संस्कृती काय आहे हे संजय राऊत तर विसरलेलेच आहेत, पण शिवसेना सुद्धा विसरलेली आहे की Maharashtra ची संस्कृती काय, Maharashtra ची परंपरा काय. आणि त्यामुळे यांना झालेला हा मूळव्याध आहे आणि तो मूळव्याध असा बाहेर संजय राऊत अग्रलेखाच्या रूपाने लिहितात, त्यामुळे त्याला काही फारसं महत्व देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.
आदित्य ठाकरे यांनी काल कॉफी विथ सकाळमध्ये बोलताना म्हटलंय की मनसेकडून अधूनमधून प्रस्ताव येत असतो, भूमिका बदलण्यास विचार होऊ शकतो.
मला असं वाटतं आदित्य ठाकरेंना आम्ही 2017ला प्रस्ताव दिला होता, त्यावेळेला त्यांनी तो नाकारला. त्याच्यानंतर आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेलेला नाही आणि आता प्रस्ताव देण्याचा काही संबंध सुद्धा नाही.
राज ठाकरेंचं घर कॅफे झालेलं आहे. भाजपचे नेते आशिष शेलार, प्रसाद लाड यांच्यासाठी तिथं जागा राखीव असते.
मी तुम्हाला याचं उत्तर दिलंय, मला असं वाटतं कॅफेवरनच उत्तर दिलं.
गणेशोत्सव सध्या मागे गणेशोत्सव सुरू आहे, नेमकं कुठे चारकोपचा राजा जो आहे तो अजूनही विसर्जनाची वाट पाहतोय. कसं पाहता एकंदर या प्रश्नाकडे आज राज्य सरकार?
नाही, मला असं वाटतं याच्यावर अतिशय संवेदनशीलपणे या सगळ्या प्रश्नांवर बघितलं पाहिजे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.